हल्ली सोशल मीडियाना आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य असा भाग झालेला आहे. म्हणजे आपले अनुभव, आपले विचार, आनंदाचे क्षण वगैरे लोक स्टेटसला टाकत असतात. म्हणजे व्हॉट्सॲप स्टेटसला तर काही जण मोटिवेशनल थॉट्स असतात तर ते टाकत असतात, गुड मॉर्निंगचे स्टेटस टाकत असतात किंवा काही जण स्वतःचा फोटो वगैरे टाकत असतात किंवा काही जण कुठे फिरायला गेलेलो आहोत तर ते सुद्धा टाकत असतात. तर हे जे व्हॉट्सॲपला स्टेटस टाकले जातात ना, तर त्यावरून आहे ना त्या व्यक्तीची मनस्थिती काय आहे तर ते दर्शवत असतं. पण यामुळे झालंय काय की दुसऱ्यांचे असे हॅपी हॅपी स्टेटस बघून स्वतःचं आयुष्य मात्र एवढं हॅपी नाही म्हणून खंत करत राहणारा, जेलसी करणारा एक मोठा वर्ग तयार होत आहे. दुसऱ्यांचं हे असं हॅपी हॅपी लाईफ बघून आपलं असं लाईफ का नाही आहे असा विचार करण्यामध्ये, जेलसी करण्यामध्ये आपल्या आयुष्यातील अमूल्य वेळ ही लोकं वाया घालवत असतात. हे नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पावलोपावली जी गोष्ट अनुभवायला मिळते ना तिच्याबद्दल बोलणार आहोत. आणि स्त्रियांमध्ये तर ती जरा जास्तच प्रमाणात असते, ती म्हणजे इतरांची जेलसी करणं. तुम्ही बघितलं की मी आरशामध्ये बघत होते, त्याच्यावरती थोडी धूळ होती, तर आता ती धूळ साफ केल्याशिवाय आरशामध्ये आपलं प्रतिबिंब आहे ते व्यवस्थित दिसत नाही. आणि ह्या धुळीसारखेच आपल्या मनामध्ये सुद्धा काही असे विचार असतात की ते दूर केल्याशिवाय आपण आपल्याला स्वतःला समजू शकत नाही आणि आपली प्रगती होत नाही. परवा एक जणी मला बोलली की तुझं बरं आहे बाई, फक्त व्हिडिओ बनवायचे आणि टाकायचे. आता काय बोलायचं या प्रवृत्तीला, पुढे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेनच. खरं सांगायचं तर जेलसी ही एक नैसर्गिक भावना आहे. म्हणजे आपल्या आसपासच बघा किती वेळा आपण दुसऱ्या बाईकडे बघून मनात विचार केलाय की हिच्याकडे सगळं आहे माझ्याकडे नाही. हा विचार म्हणजेच हेवा. आता आपण काही संत महात्मे नाही, आपण मनुष्य प्राणी आहोत, त्याच्यामुळे आपल्या मनात असा विचार येणं सहज शक्य आहे. जेव्हा आपण इतरांची जेलसी करतो ना तेव्हा न कळत स्वतःची तुलना करत असतो आणि स्वतःला कमी लेखत असतो. असं म्हणतात की त्यामुळं युनिव्हर्सकडे तुम्ही कमी आहात असा मेसेज जातो आणि त्यामुळं तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी मिळत नाहीत. म्हणूनच इतरांची तुलना करायची नसते. आपण नेहमी इतरांकडे बघतो, तिचं घर, तिचा नवरा, तिचं रूप, तिची मुलं, तिचं यश, आणि नकळत सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःची तुलना करत राहतो. आणि काही वेळेला ह्याचं प्रमाण इतकं वाढतं की त्यामुळं स्वतःच्या आयुष्यामध्ये प्रगती करायची आहे हेच विसरून जातो. आणि प्रत्येकालाच ह्या जेलसीचा कधी ना कधीतरी अनुभव आलेलाच असतो. आणि तो होतो कुणाकडून तर तुमच्याच जवळच्या लोकांकडून. म्हणजे अशी लोकं कधी तुमच्याकडे लक्ष आहे असं भासवणार नाहीत किंवा तुमचं कौतुकसुद्धा करणार नाहीत, पण तुमच्याही नकळत त्यांचं अगदी बारीक लक्ष असतं तुमचं काय चाललंय त्याच्यावरती. जेव्हा तुम्ही प्रगती करत असते त्यांना सहन होत नाही आणि ते तुमचा द्वेष करायला लागतात. कधी कधी तर आपल्याला वाटत सुद्धा नाही की ही समोरची व्यक्ती आपला एवढा द्वेष करत असेल. आणि खूप वेळा तरी स्त्री स्त्रीचा खूप सारा द्वेष करत असते, जेलसी करत असते. म्हणजे बघा, प्रत्येकाला सुख समृद्धी सगळं काही हवं असतं आयुष्यामध्ये, पण ते आपल्या हिमतीवर मिळवायला पाहिजे ना की इतरांचं बघून तसंच हवंय. कारण की प्रत्येकाचं लाईफ वेगळं असतं आणि हे या लोकांना समजत नाही. एखाद्याला मिळालेलं यश, प्रसिद्धी सगळं दिसतं, पण त्याच्या पाठीमागे त्यांनी पण काहीतरी मेहनत घेतली असेल तर ते बघायला ते मागत नाहीत. बरं, असं जेलसी करून समोरच्या व्यक्तीला काही फरक पडणार नसतो, तर जी व्यक्ती जेलसी करते ना, तिच्या मात्र मनामध्ये, घरामध्ये ती निगेटिव्हिटी साचत जाते. मग हळूहळू ती व्यक्ती दुःखी राहायला लागते. मागे मी एकदा तुमच्याशी एक पोस्ट शेअर केलेली, व्हॉट्सॲपला आलेली. तर एक खूप छान बाई असते आणि तिची फॅमिली पण खूप छान असते, मुलगा मुलगी वगैरे असते, नवरासुद्धा व्यवस्थित असतो जॉबला वगैरे, स्वतःचं घर असतं. तरीसुद्धा ना थोड्या दिवसानंतर ती अशी डिप्रेशनमध्ये गेली, सतत आजारी राहायला लागली. खरं तर तिचा नवरा खूप प्रेमळ होता, त्याने खूप वेगवेगळ्या डॉक्टरांच्याकडे तिला नेली पण काही फरक पडत नव्हता. मग असंच एका मानसोपचार तज्ज्ञाकडे तिला नेलं होतं. डॉक्टरनी विचारलं की काय होतंय, तर तिनं सांगितलं की डॉक्टर खूप डिप्रेशन आलंय, कसलाच उत्साह राहत नाही, काही करायची इच्छा होत नाही. त्यांनी तिला कारण विचारलं, काय प्रॉब्लेम आहे का, तर ती म्हणाली नाही, सगळं काही चांगलं आहे, घरकामाला बाई आहे, मुलगा चांगला शिकतोय, नवरा प्रेमळ आहे, तरी पण असं का होतंय काय समजत नाही, खूप चिडचिड होतीये. मग डॉक्टरांनी तिला बाहेर पाठवलं आणि तिच्या मिस्टरांना आत बोलवलं. मग त्यांनी विचारलं तुमच्या दोघांमध्ये काही भांडणं आहेत का, तर ते म्हणाले नाही हो, अजिबात काही भांडणं वगैरे नाही, पण आताशा ती खूप डिप्रेशनमध्ये असते आणि तिची ही अवस्था बघून मलाच खूप काळजी वाटली म्हणून तुमच्याकडे घेऊन आलो. तिला म्हटलं नोकरी कर, तर ते पण नाही म्हणते. डॉक्टरनी विचार केला की असं का होत असेल. मग त्यांनी काही गोळ्या दिल्या आणि सांगितलं की आठ दिवसांनी परत या. मग ते दोघे नवरा बायको निघून गेले. पण नंतर डॉक्टरांच्या लक्षात आलं की त्या बाईचा मोबाईल तिथं टेबलवरच राहिलाय. पण डॉक्टरांच्या मनात काही विचार आला आणि त्यांनी ठरवलं की तिचा मोबाईल चेक करायचा. खरं तर हे चुकीचं आहे दुसऱ्याचा मोबाईल चेक करणं, पण तिच्यावरती चांगले उपचार करण्यासाठी त्यांनी तो चेक करायचं ठरवलं आणि तिच्या मोबाईलला लॉकसुद्धा नव्हतं. डॉक्टरांनी तिचं व्हॉट्सॲप चालू केलं, सर्च बॉक्समध्ये काही शब्द सर्च केले, त्रास, वाईट, दुःख, एकटेपणा याबद्दल एक सुद्धा मेसेज त्यांना आढळला नाही. मग त्यांनी मज्जा, भारी, लकी अशा शब्दांचे काही मेसेज सापडले. त्यामध्ये तिच्या तीन चार मैत्रिणींशी तिचं चॅटिंग झालेलं दिसलं. त्याच्यानंतर आठ दिवसांनी ते दोघे नवरा बायको परत आले. मग त्यांनी विचारलं आता कसं वाटतंय, तर ती म्हणाली ठीक आहे. मग नंतर डॉक्टरांनी तिला विचारलं की तुझ्या ज्या चार मैत्रिणी आहेत तर त्या जगातल्या सर्वात सुखी मुली आहेत, असा जो तुझा गैरसमज असेल तर तो काढून टाक. तिला एकदम आश्चर्य वाटलं. ती म्हणाली तुम्हाला काय माहिती माझी मैत्रिणी आहेत त्या. तेव्हा त्यांनी तिला सांगितलं की तुमचा एक ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये तू सगळ्यात हुशार, सर्वात सुंदर आणि लग्न झाली तशा चौघींच्या वाटा वेगळ्या झाल्या. तुझी पहिली मैत्रीण रेखा तिच्या नवऱ्यासोबत अमेरिकेत आहे. तिचे शॉर्ट ड्रेसमधले फोटो बघून तू सतत स्वतःशी तुलना करतेस की मला का नाही जाता आलं असं परदेशात. तुझी दुसरी मैत्रीण माधुरी, ती एका कंपनीत मॅनेजर आहे. तर ती सगळे फोटो टाकल्यानंतर तुला असं वाटतं की आपण सगळ्यात हुशार होतो पण आपण मागे पडलो, आपल्याला असं काही बनता आलं नाही. तर अशीच तुलना तू इतरांशी पण करत राहतेस, त्यामुळं त्यांच्या नजरेतून स्वतःला बघतेस आणि तुला असं वाटतं की तू अशी घरी बसलेली, लाचार, कुडत जगणारी, अयशस्वी, दुबळी, या सगळ्यांचं चांगलं आहे आणि आपलंच चांगलं नाही या विचाराने तुला हे सगळं डिप्रेशन आलंय, बरोबर ना? मग तिनं ते कबूल केलं. तेव्हा डॉक्टरांनी तिला सांगितलं की तू जिच्याशी तुलना करतेस ती परदेशात आहे, तर ती एका असाध्य रोगाशी झगडत आहे, पण ती फोटो मात्र फक्त आधीचेच कधीतरी टाकत असते. तुझी दुसरी मैत्रीण जी मॅनेजर आहे तिचा संसार एवढा काही चांगला नाही चालला. प्रत्येक जणच आपलं वरवरचं आयुष्य सोशल मीडियावर टाकतात, पण तू मात्र तुझं चांगलं असलेलं आयुष्य हे सगळं बघून डिप्रेशनमध्ये घालवतीयस. एका क्षणात तिची चूक तिला कळाली. एकदम ती उत्साही आनंदी झाली आणि म्हणाली, खरंच डॉक्टर, मी एका मृगजळामागे धावत होते. चला तर आता ही गोष्ट जरी काल्पनिक असली तरी सुद्धा सगळ्यांशीच ही रिलेटेबल करते. त्यामुळे स्वतःशी तुलना इतरांशी कधीही करायची नाही, कारण की वरवर दिसणारं इतरांचं जे सुख असतं ना ते खरंच मृगजळ असतं. आपल्याला खरी परिस्थिती काय असते ते माहिती नसतं. सोशल मीडियावरती जे दाखवलं जातं ते प्रत्यक्षात खरं असेल असं नसतंच. आता हे झालं सोशल मीडियावरचं, पण खऱ्या आयुष्यात सुद्धा खूप सारी जणं अशी जेलसी करणारी असतात आणि आपल्याला तसा अनुभवसुद्धा येत असतो आणि आपल्यालासुद्धा ते कळत असतं. आपल्यालासुद्धा काही इंट्युशन मिळतात असे की समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे. तर अशीच एक माझी मैत्रीण आहे, आम्ही दोघी गप्पा मारत होतो. तर बऱ्याच विषयांवरती असं बोलून झाल्यावरती शेवटी एका विषयाकडे वळलो. ती म्हणाली, अगं आपण एवढे कष्ट करतोय हे खरं, पण जशी जशी प्रगती होती आहे ना तशी तशी जेलसी करणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढती आहे. काय करायचं या लोकांचं? म्हणाली, तुलासुद्धा येतो का असा अनुभव? म्हटलं म्हणजे काय, सगळ्यांनाच हा अनुभव येत असतो. हाताच्या बोटावर मोजणे इतकी लोकं असतात की ज्यांना आपल्या प्रगतीने आनंद होत असतो. तर वेळेला तर दुसऱ्यांचं सुख बघून दुःखी होणारेच लोकं जास्ती असतात. मग म्हणाली, काय करायचं या लोकांचं? म्हटलं एकच मंत्र आहे, दुर्लक्षाय नमः. कारण की जोपर्यंत त्यांना स्वतःला या गोष्टीची जाणीव होत नाही ना की आपण चुकतोय कुठे, तोपर्यंत त्यांना कितीही कोणीही येऊन सांगितलं ना तरी त्यांच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. खरं सांगायचं तर अशा लोकांमुळे मानसिक त्रास हा होतोच. पण हळूहळू अनुभवाने आपण शिकतो की या लोकांच्याकडे कसं दुर्लक्ष करायचं. माहिती असतं आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगली भावना नाही आहे, तर थोडंसं त्यापासून आपण लांबच राहायला सुरुवात करायची. तर ती लोकं काही समोर येऊन आपल्याला बोलत नसतात, ह्या गोष्टी आपल्याला कुठून तरी कळत असतात आपल्याबद्दल काय बोललं जातंय ते. न एकदा तर एक जणी ना मला समोरूनच बोलली, तुझं बरं आहे बाई, दिवसभर नुसते व्हिडिओ बनवायचे आणि टाकायचे. तर मला तिचा राग नाही आला, मला तिची कीव आली. म्हणून मी तिला म्हटलं, मग तू पण सुरुवात कर की व्हिडिओ बनवायला, तुला वाटतंय ना आपण काहीतरी करावं तर सुरुवात कर. तर म्हणाली, नाही गं, आम्हाला कुठला एवढा वेळ आलाय, दिवस तर सगळा कामं करण्यात जातो. म्हटलं, तीच तर कामं करताना दाखव की. स्वतःच बोलते कशी, नाही गं, कुठे एवढं झंझट करायचं, शूटिंग करा, एडिटिंग करा, त्यामध्ये तीन चार तास घालवा, मला नाही काही करायचं, मला आता फक्त आराम करायचा आहे. तो आरामाचा वेळ कशाला घालवू याच्यात. बघा, म्हणजे तिला स्वतःला सुद्धा हे मान्य आहे की हे जे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, तरीसुद्धा मला समोरून अशी म्हणते. मग मी म्हटलं, अच्छा, म्हणजे यामध्ये कष्ट आहेत हे तर तुला मान्य आहे आणि तुला तर ते करायचं नाही, तरीसुद्धा म्हणते समोरून की तुझं बरं आहे, फक्त व्हिडिओ बनवायचे आणि टाकायचे. परत बोलते, नाही गं, अशीच बोलले. आता हे प्रत्येक वेळेला आपण समोरच्याला उत्तर नाही देऊ शकत, पण जिथं गरज वाटते ना तिथं जरूर असं उत्तर द्यावं. आता ती तरी समोरून तरी बोलली, पण काही सायलेंट मोडवरती असतात जे आपल्याही नकळतपणे आपली जेलसी करत असतात. आता प्रत्येकाशी वाद घालण्यामध्ये आपली एनर्जी का वाया घालवायची, त्यापेक्षा आपण आपल्या कामामध्ये बिझी राहायचं आपला ऑरा आहे तो क्लीन ठेवायचा. आता ते कसं करायचं तर नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचे. मागे मी एकदा असं वाचलं होतं की इतरांच्या निगेटिव्हिटीचा आपल्यावरती परिणाम होऊ नये म्हणून काय करायचं, तर खूप सोप्या शब्दात सांगितलं होतं की जेव्हा एखादा माणूस विमानातून प्रवास करत असतो तर तेव्हा खालून किती पण दगड मारले तरी ते त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत. तशीच तुमची पॉझिटिव्हिटी जी लेवल आहे ना, तर ती जर हाय लेवलची असेल तर कुणीही कितीही निगेटिव्हिटी निर्माण केली ना तरी ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तुमच्या भोवती पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्याचं अजून एक साधन म्हणजे नामस्मरण करणे. तेही कुठलं तुमचं दैवत असेल तर त्या देवाचं नामस्मरण करण्याने आपल्या सभोवती एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःसुद्धा इतरांविषयी निगेटिव्ह विचार न करणे. जी चुकी त्यांना कळेल तेव्हा कळेल, तुम्ही सुद्धा त्यांचा रागराग किंवा तिरस्कार करू नका. आणि मुळात तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी राहिलात की या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला वेळच नाही मिळणार. आणि मुळात निगेटिव्ह गोष्टींच्याकडे फोकस करण्यापेक्षा आपल्या सभोवताली कितीतरी पॉझिटिव्ह विचारांचे लोक असतात, आपलं चांगलं चिंतणारे लोक असतात, त्यांच्यावरती फोकस करायचं, त्यांच्या सानिध्यात राहायचं. खरं सांगू का तुम्हाला, मी आत्ताचा अनुभव सांगितला ना तरीसुद्धा माझ्याजवळ इतक्या छान छान मैत्रिणी आहेत ना, म्हणजे खरंच खूपच पॉझिटिव्ह ऑरा असणारे आहेत. आणि तुम्ही सगळ्याजणीसुद्धा की ज्या माझे व्हिडिओ पाहतात, माझ्याशी कमेंटद्वारे बोलतात, आणि खरं सांगू का तुमच्यामुळे सुद्धा मला तुमच्या कमेंट्समधून सुद्धा खूप सारी पॉझिटिव्हिटी मिळते. निगेटिव्ह कमेंट खरं सांगायचं तर नसतातच मला, आणि तुमच्यासारख्या मैत्रिणींमुळेच मला असे वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणासुद्धा मिळते. त्यामुळं कुठे फोकस करायचा हे आपलं आपण ठरवायचं. खरं सांगू का, जे आपल्याला निगेटिव्हिटी देतात ना तर त्यांचासुद्धा मी रागराग नाही करत, कारण मला माहिती आहे प्रत्येक स्त्रीला तिच्या आयुष्यामध्ये सगळं सुख हवं असतं आणि ते ती डिझर्वसुद्धा करते. न खरं सांगू का, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये एवढा स्ट्रगल चालू असतो, एवढे प्रॉब्लेम चालू असतात, हेल्थ प्रॉब्लेम असतात, रिलेशनमधले काही वाद असतात, कितीतरी दुःख वेदना असते, फक्त ती आपल्याला माहिती नसते. प्रत्येक स्त्री असते ना तर ती कुंतीसारखी असते, स्वतःचे प्रॉब्लेम, स्वतःच्या वेदनांना ती तिच्या पोटामध्ये लपवून ठेवत असते. मग दुसऱ्यांचं असं सुख बघितलं की मग स्वतःविषयी रागराग येतो, आपल्याला का नाही असं असं वाटू शकतं. पण जसं तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय हे इतरांना माहिती नसतं, तसंच इतरांच्या लाईफमध्ये काय चाललंय हे सुद्धा तुम्हाला माहिती नसतं. त्याच्यामुळे इतरांच्या वरवर दिसणाऱ्या आयुष्याकडे बघून त्यांना जज करू नका, स्वतःची तुलना करू नका. कदाचित तुमच्याही पेक्षा जास्त प्रॉब्लेम्स असू शकतात त्यांच्या आयुष्यामध्ये. पण कशाला चूज करायचं हे आपण ठरवायचं असतं. निगेटिव्हिटीला चूज केलं की आयुष्यामध्ये निगेटिव्हिटीच राहते. पॉझिटिव्हिटीवर विचार करून तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी पोहोचाल तरी, पण निगेटिव्हिटीमुळे आयुष्य तिथंच स्टक होऊन राहील. मला तर काल पण एक कमेंट होती की एवढी पॉझिटिव्हिटी येते कुठून. खरं सांगू का, काल मी इतकी बिझी होते ना की या कमेंटचं उत्तर द्यायला सुद्धा मला वेळ नव्हता. पण आता सांगते की ही पॉझिटिव्हिटी येते अनुभवातून. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या वादळांना, संकटांना सामोरं जायचं असतं आणि जेव्हा कुणाचाही सपोर्ट नसतो आणि तेव्हा काही पर्यायसुद्धा नसतो, तेव्हा ती एक दैवी शक्ती असते जी आपल्या पाठीशी आहे असा आपल्याला विश्वास असतो, तीच आपल्याला पॉझिटिव्हिटीकडे वळण्यासाठी बळ देते. चला तर आजचा व्हिडिओ जरा जास्तच मोठा झालेला आहे, त्यामुळं इथंच थांबते. आणि याबद्दलचे तुमचे अनुभव ऐकायला सुद्धा मला नक्की आवडेल, त्याच्यामुळे कमेंट्समधून ते नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका.